कोपरगाव नगरपरिषद निवडणुकीची प्रक्रिया सुरू होताच राजकीय घडामोडींना वेग आला असून विविध पक्षात इनकमिंग आउटगोईंग मोठ्या प्रमाणात दिसू लागले आहे या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरेगटला मोठा धक्का बसला आहे शिवसेनेचे माजी शहरप्रमुख कलविंदर सिंग दडियाल आणि त्यांचे बंधू गुरमित सिंग यांनी आपल्या समर्थकांसह भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला आहे हा प्रवेश आज शुक्रवार सायंकाळी कोपरगाव शहरातील भाजप कार्यालयात पार पडला यावेळी माजी आमदार स्नेहलता कोले भाजपचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते माजी आमदार स्नेलता कोले यांनी धडियाल बंधू आणि त्यांच्या समर्थकांचे भाजपामध्ये औपचारिक स्वागत केले भारतात गल्ली ते दिल्ली पर्यंत जो म्हणजे आज जगभरातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी हा पक्ष आहे की ह्या पार्टीत काम करत असता म्हणजे बघताना की आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब असतील आणि एक लोह पुरुष म्हणून अमित भैया शाह असतील आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील व आपल्या कोपरगाव शहरात की जे शंकररावजी कोल्हे साहेबांपासून तर आज जो बिपिन दादा असतील स्नेहा वहिनी असल आणि तो एक चांगला वारसा घेऊन विकासाचा वारसा घेऊन याने विकासाचं एक वेगळं विजन घेऊन म्हणजे विकी भैया जे काही काम करत आहे त्यांच्या कामाने आम्ही आज प्रेरित होऊन या पक्षात प्रवेश केलेला आहे आज निष्ठेने आम्ही त्यांच्याबरोबर आलेलो आहो आणि आम्हाला वाटतो की या शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही ह्या पक्षाबरोबर <usallu> निष्ठेने राहू आणि निष्ठेने काम करू आणि ह्या कोपरगावचा एक चांगला कायापलट विकी भैयाच्या नेतृत्वाखाली होईल अशी आम्हाला स्वतःला ग्वाही आहे त्या ग्वाईच्या आज आम्ही या भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेला बोल आहे पुढचे दिवस हे विकासाचे असतील आणि चांगले असतील हे नक्की आम्ही तुम्हाला एवढंच बोलतो जय हिंद जय महाराष्ट्र हे बघा आम्ही फक्त आता आमच्या प्रभागापुरताच आता विषय आहे आम्ही प्रभाग क्रमांक तीनचा जो आहे विषय तिथलाच आहे बाकी अजून बऱ्याच घडामोडी होतील की जे काही आता जे काही त्यांनी काय म्हणत असेल कालपर्यंत ज्या काही घडामोडी घडल्या किंवा बॉम्ब पडले आता खूप मोठा बॉम्ब शक्यतो मला वाटतं विकी भैयाच्या मार्फत लवकर पडल आणि तो बॉम्ब पडल्यानंतर विरोधकांना त्याचा किती धासका घ्यायचा त्यांनी आजपासून तो धासका घ्यावा आणि विकी भाईयाचं विजन हे पुढे चालू राहील आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ह्याच्यापुढे आमचे हे काम आम्ही करत राहू एवढंच बोलतो जय हिंद जय महाराष्ट्र